मी ऑफिसमध्ये भरपूर मेहनतीने काम करतो, पण तरीही रेकग्निशन नाही मिळत ऑफिसमध्ये. ऑफिसच्या ग्रोथसाठी मला कधी क्रेडिट नाही मिळत.
माझं सर्व क्रेडिट हा कपटी माणूस घेऊन जातो. जराही काम न करणारा आमच्या ऑफिसमधला सगळ्यात आळशी माणूस आहे हा. तरीही ह्याला फुकटचे क्रेडिट मिळतं. मी एक सिक्रेट राक्षस आहे जो मनुष्यांमध्ये लपून राहत आहे. त्या दुष्ट आणि कपटी कर्मचाऱ्याच्या घरावर आक्रमण केले मी, त्याला चांगला धडा शिकवण्यासाठी. त्याचं घर नष्ट करून टाकलं मी. त्याला भरपूर रडवला मी. आता ऑफिसमध्ये माझी इज्जत वाढली. माझे सगळे सहकर्मचारी मला चांगल्या नजरेने बघत आहे. माझं महान कर्तृत्व त्यांनी ओळखले आहे. आणि ऑफिसमधली सर्वात सुंदर मुलगी माझी गर्लफ्रेंड सुद्धा बनली आहे.